पत्रकार मुदस्सीर सौदागर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. Karanja, सत्य आणि न्यायासाठी नेहमीच खंबीरपणे पत्रकारिता करणारे पत्रकार मुदस्सीर सौदागर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या मित्रपरिवार, सहकारी पत्रकार तसेच समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला दैनिक पब्लिक पोस्टचे विभागीय प्रतिनिधी सय्यद आसिफ, जिल्हा प्रतिनिधी मोहसिन अली, शहर प्रतिनिधी नदीम खान, सामाजिक कार्यकर्ते अफजल खान, सलीम खान तसेच वसीम परवेज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी सौदागर यांच्या पत्रकारितेतील योगदानाचे विशेष कौतुक केले. समाजातील सामान्य नागरिकांच्या प्रश्नांना आवाज देत प्रामाणिक आणि निडरपणे पत्रकारिता करणारे सौदागर हे नव्या पिढीतील पत्रकारांसाठी प्रेरणादायी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. हा कार्यक्रम वाशिम जिल्हा कार्यालय, Karanja लाड येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या शेवटी सौदागर यांनी शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचा मनःपूर्वक आभार मानला व पुढील काळातही सत्य, प्रामाणिकपणा व निष्पक्षतेने पत्रकारिता करण्याचा संकल्प व्यक्त केला. Mahabharat news.